अ भाऊ, आवाज कमी करणार.
केलं ना.
नमस्कार पब्लिक, तर मी तुमचा sham Limse, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. यूट्यूबला टाकणार आहे आज. शरद भाऊ आमचे आज आमच्या वावरात आलेले. सध्या नांगट चालली आमच्या वावरात. नांगट बंद करून गाणे वाजतोय. काऊन केलं ट्रॅक्टरला गरम व्हायला लागलं. त्या तिथं रोग झालेली आता, तिथून तिकडे राहिली. ते पिवळं पिवळं दिसत असेल तुम्हाला. ते वाजे रे गाणे चालू कर ना, आवाज वाढे ना. कस काय
ट्रॅक्टर
घालला घालला फुटल्यावर भरून दे ना, असं वाजायचं साऊंड बाहेर आला पाहिजे फुटून डायरेक्ट. तर आत्ताच आम्ही जेवण घेऊन केलेले. आता ट्रॅक्टर शिकतो मी, तुम्हाला व्हिडिओ दाखवतो कसं शिकायचं. चला नाही 3 वाज, आता दुपारचे 3 वाजलेत. हे ट्रॅक्टर शिकवतो मी, तुम्हाला सांगतो ट्रॅक्टर नेमकं हाणाचं कसं, मला काही माहीत नाही
मला बी एवढं काही माहित नाही.
आणि याला बी काही एवढं काही माहीत नाही.
आम्ही दोघं बी नवीन आहे.
आम्ही दोघं बी नवीन आहे, तरी पण ट्रॅक्टर तुम्हाला शिकवतो ना आम्ही शिकवतो.
पण तुम्ही सांगा आम्हाला पहिलं काय करायला लागेल.
पहिले काय करायचं आता? आता कलस दाबा, आता एवढं माहिती मला. कलस हां दाबला कलस. आता गिअर टाकायचा इकडं.
बघा बघा
रिवर्स पडा का आता? सेकंड, आता न्यूट्रल सेट माहिती तुमच्या भावाला. चालू करता येतं मला, चालू मी काही करीन. चालू झालं त्या बाहेर हार लागला. आता काय करू?
दाबूच नको तरी माग. आणि दे आणि दे आणि दे. ओके. तर तुला ट्रॅक्टर आणून कसं वाटलं नेमकं?
शिकलो भाई ट्रॅक्टर, मला लय भारी वाटलं, मला शिकलो मी ट्रॅक्टर लगेच. फक्त आता उद्यापासून स्टंटचे व्हिडिओ येतील तुम्हाला टाकायला.
हा.
ट्रॅक्टर कसं उचललं माहिती माहिती का? डायरेक्ट ते टायर दिसते ना, इथं आली पाहिजे टायर, इतकं ट्रॅक्टर गेलं पाहिजे, नांगर पुरा खाली टाकला पाहिजे, असिस्टंट मारायचा. आणि तुम्हाला कोण नांगराला बोलायचं असलं तर आपलं ड्रायव्हर बरं केलं, डायरेक्ट बोलू घ्या तुम्ही.
आणि खाली टेकलं की टायर डायरेक्ट हे टायर इकडे, हे टायर इकडे पडली पाहिजे.
हा टायर इकडलं इकडं <laughs> असा स्टँड आणणार.
उभे दाबी लागणार आपण याचा.
मित्रांनो आम्हाला ट्रॅक्टर शिकत होतं, पण आता रान दबली तर काय करत तुम्ही सांगा बरं आता.
आज आम्ही चाललो डायरेक्ट नांगराला. डायरेक्ट डायरेक्ट काम असतं आमच्याकडे, शिकायचं डायरेक्ट नांगर काढायला.
एक तर नाद होईन, नादात वाद होईन.
वाद होईल याचं म्हातारले आणि त्याला
<laughs> आणि फक्त कुठं हे माहिती आहे का ते वाट आहे का, ते वाटर लोकी डायरेक्ट नाही द्यायची तिकडे. बस बस भाऊ बस भाऊ भाऊ ओ भाऊ अय अय यार बस आलं.
नादच नाही घाली, नादच नाही घाली. तिथं वळता येत नाही मला, हाणता येतं मला ट्रॅक्टर तर टाळत येतं, पण वळता येत नाही मला. अ भाऊ <laughs> थांब ना, थांब ना आता. नांगटी डायरेक्ट डायरेक्ट नांगटीत नसतं आणि ते मग बावर खालीवर होईल झालं.
मित्रांनो ट्रॅक्टर हे आणतो, रेस कोण करतो? रेस मी करतो. बस नाही.
Thank you.
उधार मला वाटलं की बा मग आपला आपला धर्मे बा नाही.
<laughs> बरं भेटू तुम्हाला नंतर काही मिनिट.